नालंदा अभ्यास केंद्र मांगरूळ एक असा उपक्रम ज्या उपक्रमाने पंधरा वर्षामध्ये सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबातील शंभरहून अधिक होतकरू विद्यार्थ्यांची स्वप्न पूर्ण केली, शंभरहून अधिक कुटुंबे उभा केली, त्यांना नोकरी मिळवून दिली, तेही चक्क एक नया पैसा न घेता. आहे की नाही कमाल मित्रांनो? स्वार्थाने बरबटलेल्या या जगात असा निस्वार्थी उपक्रम पाहायला मिळणं तसं कठीण, अनुभवायला मिळणं कठीण आणि त्याचा फायदा उठवणे हा अनुभव खरोखरच स्वप्नवत असा अद्भुतच. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मूलमंत्र देणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेला समाज घडण्याची प्रक्रिया सुरू असताना गावोगावची दलित समाज मंदिरेही या प्रक्रियेच्या स्थित्यंतरातून जात होती. मांगरूळ गावचे नालंदा बुद्ध विहार किंवा समाज मंदिर हे बाबासाहेबांच्या या विचारांच्या स्थित्यंतराचाच एक भाग आहे. मांगरूळ गावचे तानाजी आढाव, महिपती कांबळे, पांडुरंग आढाव, नथुराम आढाव, बापू आढाव, शिवाजी कांबळे, वसंत कांबळे यांच्या पुढाकारातून आणि प्रयत्नातून मांगरूळ गावचे समाज मंदिर बांधून सन दोन हजार नऊ मध्ये तयार झाले. या वास्तूचे ज्ञानवास्तू किंवा संस्कार वास्तूत रूपांतर करण्याची कल्पना आयुष्यमान दीपक कांबळे यांना सुचली. ही कल्पना त्यांनी मोठ्या कष्टानं, जिद्दीनं आणि चिकाटीनं वास्तवात उतरवली. तो दिवस होता एक डिसेंबर दोन हजार नऊ. याच दिवशी दीपक कांबळे यांनी दगडू शेणवी गुरुजी यांच्या मदतीने नालंदा अभ्यास केंद्राची मुहूर्तमेढ रोवली आणि मांगरूळ गावाने एका नव्या अशा अनोख्या विश्वामध्ये प्रवेश केला. हे विश्व होते ज्ञानाचे. ज्ञानाचे अमृत प्राशन करून आयुष्यभराची रोजीरोटी म्हणजेच नोकरी मिळवून जीवन कृतार्थ करण्याचे. हे विश्व होते सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबातील होतकरू मुलांचे. या पंधरा वर्षामध्ये नालंदा अभ्यास केंद्राने गावाला शिक्षणाचं केंद्र आणि अधिकाऱ्यांचं गाव अशी ओळख निर्माण करून दिली. नालंदा, होय, नालंदा विद्यापीठ, ज्या विद्यापीठाने आर्यभट्ट, नागार्जुन, वसुबंधू, पाणिनी यांच्यासारखे थोर प्राचीन शास्त्रज्ञ, गणिततज्ञ, तत्ववेत्ते आपल्या भारत देशाला दिले. यांच्या कर्तृत्वाने नालंदा विद्यापीठ आणि आपल्या भारत देशाचे नाव जगभरात उज्ज्वल झाले. या नालंदा विद्यापीठामध्ये परदेशातून विद्यार्थी शिक्षणासाठी येत होते. असे हे ज्ञानाचा महान ठेवा असलेले प्राचीन बौद्धकालीन विद्यापीठ काळाच्या ओघामध्ये नष्ट झाले, नव्हे ते नष्ट करण्यात आले. या प्राचीन नालंदा विद्यापीठाची तुलना मांगरूळ गावातील नालंदा अभ्यास केंद्राशी करता आपणास अनेक गोष्टीत साम्य आढळेल. प्राचीन काळातील नालंदा विद्यापीठ हे त्यावेळच्या राजे महाराजांच्या देणग्यांवर चालायचे. मांगरूळ गावचे नालंदा अभ्यास केंद्र हे देखील देणग्यांवरच चालते.
यावरून नालंदा विद्यापीठाचे पुनर्जीवन नालंदा अभ्यास केंद्राच्या रूपाने मांगरूळ गावामध्ये झाले आहे असे म्हटल्यास वावगे ठरू नये. दीपक कांबळे हे नालंदा अभ्यास केंद्राचे सर्वे सर्वा. या माणसाचे शालेय जीवन अतिशय कष्टप्रद, संघर्षमय असेच गेले. एक वेळच्या जेवणास महाग असलेल्या या तरुणाने वडिलांच्या दारूच्या व्यसनापायी स्वतःच्या घरचा त्याग करून आत्तीचे गाव गाठले. आत्तीच्या परगावात तिची जनावरे सांभाळत शेतमजुरी केली. हॉटेलमध्ये वेटरचे काम केले, रेशनच्या धान्याच्या दुकानामध्ये मापाड्याचे काम केले. अशी पडेल ती कामे करून मोठ्या कष्टानं त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. दीपक कांबळे यांचे कलेक्टर होण्याचे स्वप्न होते, पण अतिशय गरिबी आणि सततच्या उपासमारीमुळे जडलेले शारीरिक व्याधीमुळे त्यांचे कलेक्टर होण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकले नाही. पण फौजदार होऊन सरकारी नोकरी मिळवण्यामध्ये ते यशस्वी झालेच. आपल्या या परिस्थितीची जाण ठेवून सतत गोरगरीब होतकरू मुलांच्या शिक्षणाचा विचार करणारे दीपक कांबळे हे स्वतःच्या प्रपंचात अडकून राहिले नाहीत. म्हणून तर त्यांच्या प्रयत्नामुळे आज नालंदा अभ्यास केंद्राच्या माध्यमातून शेकडो होतकरू गोरगरीब मुलांची नोकरी मिळण्याची स्वप्न आज पूर्ण झालीत आणि इथून पुढेही आणखी कितीतरी तरुणांची स्वप्न पूर्ण होणार आहेत. दीपक कांबळे यांनी सुरू केलेल्या या उपक्रमास गावातील दगडू शेणवी गुरुजी, प्राध्यापक शालन पाटील, विश्वास शिंदे, प्रकाश आढाव, तानाजी आढाव, शिवाजी कुंभार, विजय खांडेकर, मानसिंग पाटील, संग्राम पाटील, राहुल मस्के, बाळासाहेब गायकवाड, सुरेश व गिरीश पाटील बंधू, अशोक मस्के, रणजित पवार, मनोज मस्के, शशिकांत पवार अशा अनेक सुज्ञ सुशिक्षित ज्ञात अज्ञात लोकांचा हातभार नालंदा अभ्यास केंद्रास लागला आहे. गावच्या ग्रामपंचायतीचे देखील मोठे पाठबळ लाभले. नालंदा अभ्यास केंद्रातून एकशे सात मुलं ही शासकीय, निमशासकीय तसेच खाजगी क्षेत्रामध्ये नोकरीसाठी निवडली गेली आहेत. यामध्ये पोलीस उपअधीक्षक, मुख्याधिकारी नगर परिषद, सहाय्यक राज्यकर आयुक्त, पोलीस उपनिरीक्षक, राज्यकर निरीक्षक, कॅनॉल इन्स्पेक्टर, तलाठी, वनपाल, पोलीस कॉन्स्टेबल, सैनिक अशा शासकीय पदांसाठी निवड झालेल्या मुलांचा समावेश आहे. त्याचबरोबर खाजगी क्षेत्रामध्ये महत्त्वाच्या पदावर नालंदा अभ्यास केंद्रातून विशाल खांडेकर हा देखील नालंदा अभ्यास केंद्रातूनच घडलेला आहे. नालंदा अभ्यास केंद्रातून घडलेल्या विद्यार्थ्यांपैकी अमर मोहिते हा विद्यार्थी महाराष्ट्रातील अति नक्षलप्रवण गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड या ठिकाणी उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून अतिशय उत्तम प्रकारे आपली जबाबदारी पार पाडत आहे.
सर्वांना नमस्कार. मी अमर मानसिंग मोहिते, नालंदा अभ्यास केंद्राचे एक प्राऊड स्टुडंट. नालंदा अभ्यास केंद्राच्या पंधराव्या वर्धापन दिनाच्या या मनमोहक सोहळ्याचा भाग असणं ही माझ्यासाठी एक खूप आनंददायी गोष्ट आहे. इतकी वर्ष नालंदा अभ्यास केंद्र हे फक्त एक ज्ञानाचं केंद्रच राहिलेलं नसून ते एक आमचं हक्काचं घर आहे, जिथे आमची स्वप्ने आकार घेतात आणि ती साकार होतात.
या नालंदा अभ्यास केंद्राने आम्हाला फक्त शालेय ज्ञानच दिलं नाही, फक्त परीक्षापुरतं ज्ञान दिलं नाही, तर आम्हाला आयुष्यातील शिस्त, आत्मविश्वास, नीतिमत्ता याच्यासारखे खूप चांगले धडेही शिकवले. हे ज्ञानरूपी रोपटं लावणाऱ्या, रुजवणाऱ्या, वाढवणाऱ्या दीपक भाऊंचे खूप खूप आभार.
अभिजित कुंभार हा विद्यार्थी रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड नगर परिषदेचा मुख्याधिकारी म्हणून चांगल्या प्रकारे काम करीत आहे.
नमस्कार, मी अभिजित विमल वसंत कुंभार, सध्या मुख्याधिकारी नगरपंचायत मंडणगड येथे कार्यरत असून मी नालंदा अभ्यास केंद्रामध्ये संपूर्ण वेळ अभ्यास करून उपशिक्षणाधिकारी आणि उपायुक्त महानगरपालिका तथा मुख्याधिकारी गट अ या पदावरती माझी दोन हजार तेवीस साली निवड झाली. या संपूर्ण कालावधीत मी नालंदा अभ्यास केंद्रामध्ये अभ्यास केला. या कालावधीमध्ये मला मार्गदर्शन करणारे दीपक भाऊ कांबळे आणि आज नालंदा अभ्यास केंद्राचा पंधरावा वर्धापन दिन आहे, पण यापुढे आपण दीड दीडशेवा वर्धापन दिन साजरा करूयात या मी अभ्यास केंद्रात शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.
दीपक शेणवी हा ठाणे वाहतूक पोलीस विभागामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक पदावर काम करीत आहे. सहाय्यक राज्यकर आयुक्तपदी निवड झालेली परंतु नियुक्तीच्या प्रतीक्षेत असलेली नम्रता मस्के ही विद्यार्थिनी सध्या रत्नागिरी या ठिकाणी राज्यकर अधिकारी म्हणून कार्यरत आहे.
नमस्कार, मी नम्रता ज्ञानदेव मस्के. दोन हजार बावीसच्या परीक्षेतून माझी सहाय्यक राज्य कर आयुक्तपदी निवड झालेली आहे आणि सध्या मी यशदा इथं ऑफिसर ट्रेनिंग म्हणून आहे. माझी एस टी आयमध्ये मी मुलींच्यात पहिली आलेली, दोन हजार एकवीसची एक्झाम होती ती आणि त्यावेळी कोरोनाच्या दरम्यान अभ्यासाची कुठेच सोय नव्हती, तर नालंदानं आम्हाला एक अभ्यासासाठी उत्तम असं व्यासपीठ निर्माण केलं आणि त्याबद्दल मी या नालंदा टीमची खूप खूप म्हणजे खूप आभारी आहे. Thank you.
तर खाजगी क्षेत्रामध्ये देखील राहुल सापते, समीर खांडेकर, राहुल खांडेकर, योगेश खांडेकर हे विद्यार्थी आपापल्या कंपनीमध्ये महत्त्वाच्या पदावर कार्यरत आहेत. अनेक तरुण देशाच्या सीमांवरती सैनिक बनून रक्षण करीत आहेत, तर अनेक तरुण पोलीस बनून देशाची अंतर्गत सुरक्षा पार पाडत आहेत. मांगरूळ गावामध्ये जिल्हा परिषद मराठी शाळा, शिवाजीराव देशमुख हायस्कूल तसेच देशभक्त करिअर अकॅडमी व विवेकानंद कॉलेज आणि नालंदा अभ्यास केंद्र अशा विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या संस्था आहेत. या सर्व शिक्षण संस्थांना जोडणारा दुवा म्हणजे नालंदा अभ्यास केंद्र होय. शालेय जीवनातच आपली ध्येय निश्चित करून ती पूर्ण करण्यासाठी नालंदा अभ्यास केंद्र हा उपक्रम भीमसेतू या उपक्रमाच्या माध्यमातून अभ्यास केंद्राचे संस्थापक दीपक कांबळे यांनी जोडला आहे. या उपक्रमांतर्गत नालंदा अभ्यास केंद्रातून नोकरीसाठी निवड झालेले विद्यार्थी तसेच स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारी मुले ही गावातील जिल्हा परिषद शाळा, हायस्कूल, कॉलेजमधील मुलांना मार्गदर्शन करीत असतात. यामागचा उद्देश असा की या उपक्रमातून विद्यार्थ्यांनी प्रेरणा घेऊन ती गावातच शिकून नालंदा अभ्यास केंद्रामध्ये अभ्यास करून ती अधिकारी व्हावीत हीच अपेक्षा असते.
नालंदा अभ्यास केंद्रातील मुलांच्यामध्ये शिक्षणाव्यतिरिक्त त्यांच्यामध्ये सामाजिक बांधिलकी निर्माण व्हावी, सभाधीटपणा यावा, त्यांना एखाद्या कार्यक्रमाचे संयोजन नियोजन व्यवस्थित करता यावे, त्यांच्या व्यक्तिमत्वाची चांगल्या प्रकारे जडणघडण व्हावी, यासाठी अभ्यास केंद्राच्या वतीने विविध उपक्रमांचे आयोजन केलं जातं. दहावी बारावीच्या वर्गांमध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेल्या मुलांचा सत्कार, विशेष कामगिरी करून गावचे नाव उज्ज्वल केलेल्या गावातील व्यक्तींचे सत्कार, नालंदामधून नोकरीसाठी निवडले गेलेल्या मुलांचे सत्कार, मिरवणुका अशा अनेक कार्यक्रमातून यशवंतांना स्फूर्ती, प्रेरणा नालंदाकडून दिली जाते. एवढंच नाही तर जातविरहित समाजरचना करण्यासाठीही नालंदा अभ्यास केंद्राकडून मोठं प्रोत्साहन दिलं जातं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीदिनी रक्तदान शिबिर आयोजित करणे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून प्रश्नमंजुषाचा कार्यक्रम आयोजित करणे, अंधश्रद्धा निर्मूलनाचे कार्यक्रम आयोजित करणे, वेगवेगळ्या विषयांवरील व्याख्याने आयोजित करणे, तसेच लोकाभिमुख काम करून सेवानिवृत्त झालेल्या व्यक्तींचा सत्कार कार्यक्रम नालंदा अभ्यास केंद्रामार्फत आयोजित करून चांगल्या समाज बांधणीसाठी नालंदा नेहमीच अग्रेसर राहत आले आहे. ज्यांच्याकडे पैसा आहे असे धनदांडगे आपल्या मुलांना पुणे मुंबईसारख्या ठिकाणी स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी ठेवत आहेत, पण ज्यांच्याकडे पैसे नाही अशा गरीब आईबापांनी आपल्या मुलांची स्वप्न कशी पूर्ण करायची? तर त्याला एकच पर्याय, तो म्हणजे नालंदा अभ्यास केंद्रामध्ये येऊन मोफत मिळणाऱ्या संधीचा फायदा घेऊन आपले नोकरीचे स्वप्न पूर्ण करणे. आणि अशाच वर्गातील मुलांच्यासाठी हे नालंदा अभ्यास केंद्र आहे. मुलांनी मागणी करायचा अवकाश की दीपक कांबळे हे त्या मुलांना लागेल ती पुस्तके दोन तीन दिवसामध्ये आणून देतात. इथं खरंच गरज असलेली आणि ध्येयाने पछाडलेली मुलेच नालंदा अभ्यास केंद्रामध्ये येतात. म्हणून तर नालंदा अभ्यास केंद्राचा सक्सेस रेशो हा नव्वद टक्क्याहून अधिक आहे. हा सक्सेस रेशो महाराष्ट्रातील किंबहुना देशातील व्यावसायिक क्लासेसपेक्षा कितीतरी पटीने अधिक आहे. मांगरूळ गावच्या बौद्ध बांधवांच्या समाजाच्या स्मशानभूमीत बांधलेल्या बौद्ध विहारामध्ये किंवा समाज मंदिरात सुरू असलेल्या या नालंदा अभ्यास केंद्र नावाच्या उपक्रमाची खूप काही वैशिष्ट्य आहेत. ही वैशिष्ट्य जाणून घेण्यासाठी आणि अशा प्रकारचा उपक्रम प्रत्येक गावागावात सुरू व्हावा या उदात्त हेतूने नालंदा अभ्यास केंद्राच्या जडणघडणीचा इतिहास अभ्यास केंद्राचे संस्थापक आयुष्यमान दीपक कांबळे यांनी मिळून सारे जन या पुस्तकाच्या रूपाने मांडलाय. आपण हे पुस्तक जरूर वाचा आणि मांगरूळ सारखाच आपणही अभ्यास केंद्राच्या मार्गाने आपल्या गावचा विकास करावा हीच अपेक्षा. धन्यवाद.